नमस्कार, मी doctor Gaurav Pawar, consultant orthopedic hip and knee JointReplacement and sports injury surgeon. Me spire hospital आणि पवार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथे प्रॅक्टिस करतो. आज आपण जरा नी ऑस्टिओआर्थरायटिसबद्दल थोडी माहिती घेऊया. तर बऱ्याच लोकांना वाटतं की संधिवात झाला आहे म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंटची गरज आहेच का? तर नाही. जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाल तेव्हा तुम्हाला कुठल्या स्टेजचं नी ऑस्टिओआर्थरायटिस आहे हे आधी बघितलं जाईल. जर तुम्हाला स्टेज वन किंवा स्टेज टू म्हणजे अर्ली ऑस्टिओआर्थरायटिस असेल तर त्याला ऑपरेशनची नेहमी गरज पडत नाही. पण जर तुम्हाला स्टेज थ्री आणि स्टेज फोर म्हणजे ॲडव्हान्स ऑस्टिओआर्थरायटिस आहे तर आपल्याला ऑपरेशनची गरज पडू शकते. तर आधी आपण नॉन ऑपरेटिव्ह ऑप्शन्स बघून घेऊया. तर अर्ली स्टेजेसमध्ये आपण सगळ्यांना कन्झर्वेटिव्ह ट्रायल हे देतो. म्हणजे काय, त्याच्यामध्ये आपण आधी फिजिओथेरपी आणि एक्सरसाइजेस, त्याच्यामध्ये आपण मांडीचे स्नायू किंवा मांडीच्या मसलची ताकद वाढवतो. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स म्हणजे नेहमी एक्सरसाइज करणं किंवा आणि वजन कमी करणं हे सजेस्ट करतो आणि आपण त्याच्यावर थोडे दुखणं कमी करण्याचे मेडिकेशन्स पण देतो. बऱ्याच लोकांना अर्ली स्टेजमध्ये याचा चांगला फायदा होतो आणि त्यांना ऑपरेशन टाळता येतं. आता ज्यांना संपूर्ण फायदा होत नाही किंवा थोडंसं दुखणं राहतं त्यांच्यामध्ये आपण इंजेक्शन्स ट्राय करू शकतो. हे इंजेक्शन्स दोन प्रकारचे असतात. नंबर वन, आपण त्याला म्हणतो विस्को सप्लिमेंटेशन, म्हणजे आपण तुमच्या गुडघ्यामध्ये हायलुरॉनिक ॲसिड हे सबस्टन्स इंजेक्ट करतो, ज्याच्यामध्ये त्याच्यामुळे गुडघ्याची हेल्थ इम्प्रूव्ह होते. सेकंड ऑप्शन आपल्याकडे पी आर पीचा आहे, म्हणजे आपण गुडघ्यामध्ये प्लेटलेट रिच प्लाझ्मा याचं इंजेक्शन देतो. आपल्या रक्तामधून प्लेटलेट रिच प्लाझ्मा आपण सेग्रिगेट करतो आणि ते आपण गुडघ्यामध्ये इंजेक्ट करतो. त्याच्यामध्ये चांगले हिलिंग प्रॉपर्टीज असतात. आता जर तुमचं नी ऑस्टिओआर्थरायटिस ॲडव्हान्स स्टेजला असेल तर मात्र आपल्याला सर्जिकल ऑप्शन हा एकच मार्ग उरतो. आता याच्यामध्ये पण बरेच सर्जरीचे प्रकार असतात. अर्ली स्टेजेसमध्ये किंवा फक्त तुम्हाला आतल्या भागाला जर नी ऑस्टिओआर्थरायटिस असेल तर आपण हाय टिबियल ऑस्टिओटॉमी म्हणजे एच टी ओ हे ऑपरेशन करतो. याच्यामध्ये आपण तुमच्या नडगीच्या हाडामध्ये एक कट घेतो आणि तो गुडघ्यातला भाग कमी करतो, त्याच्यामध्ये आपल्या गुडघ्याचं वजन चांगल्या कंपार्टमेंटमध्ये ऑफलोड होतं. नंबर टू, आपण पार्शल नी रिप्लेसमेंट हे करू शकतो. त्याच्यामध्ये जर एकच कंपार्टमेंटमध्ये ऑस्टिओआर्थरायटिस असेल तर आपण फक्त त्याच कंपार्टमेंटमध्ये रिप्लेसमेंट करतो किंवा तोच पार्ट बदल, बाकीचा गुडघा आपला नॉर्मल गुडघा राहतो. आणि थर्ड टाईप आहे टोटल नी रिप्लेसमेंट, जे सगळ्यात कॉमन आहे. त्याच्यामध्ये आपण संपूर्ण आर्थरायटिक कार्टिलेज बदलतो. जसं की याच्यामध्ये बघतोय आपण, याच्यामध्ये आपण गुडघ्याचं मांडीच्या हाडाचं कार्टिलेज काढून त्या जागी आपण मेटलचं कॅप बसवतो. तसंच नडगीचं कार्टिलेज काढून मेटलचं हाड पार्ट बसवतो आणि दोन्ही मेटलच्या पार्ट्समध्ये एक मेडिकल ग्रेड प्लास्टिक किंवा हायली क्रॉसलिंक पॉलीचा पार्ट बसवला जातो. त्याच्यामुळे आपला गुड आपला गुडघा स्मूथली वाकतो, सरळ होतो आणि आपल्याला स्मूथली आणि कम्फर्टेबली चालता येतं. तर मित्रांनो, आज आपण नी ऑस्टिओआर्थरायटिससाठी सर्जिकल आणि नॉन सर्जिकल दोन्ही मॅनेजमेंटची माहिती घेतली आहे. तुम्हाला अजून कुठली शंका किंवा माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.